त्यात थांबलो आपण जेवायला. म्हणत चला लगेच live जाऊया. <laughs> कालच परत एकदा रिक्वेस्ट की प्लीज एकदा परत सांगते सगळ्यांना की खूप छान पहिले व्ह्यू येत होते, आताही व्ह्यू येतात पण खूप कमी येतात. जे जेवढी अपेक्षा आता वाढली आहे माझी सुद्धा आणि सगळ्यांची, माझ्या घरातल्या लोकांची सुद्धा, की आता आपण जास्त व्ह्यू आले पाहिजे, जेवढे सबस्क्रायबर आहेत त्याच्या मानाने तीन पट, चार पट, पाच पट व्ह्यू आलेच पाहिजेत. तर व्ह्यू खूप कमी येतात. जर असंच होत राहिलं तर चॅनल खूप खूप प्रॉब्लेममध्ये येऊ शकतं आणि जर असं काही झालं अजून काही महिने तर फ्रीज होऊ शकतं आणि जेव्हा फ्रीज होतं चॅनल तेव्हा तीन महिने आपण व्हिडिओ टाकू शकत नाही. तीन महिन्यानंतर काय माझे फॉलोअर्स राहणार ते मलाच माहिती आहे, सगळे निघून जातील. म्हणून मी प्रत्येकाला रिक्वेस्ट करते की प्लीज यार, तुम्ही मला इथपर्यंत आणलंय, माझ्या फॅमिलीला इथपर्यंत आणलंय, आताही पुढे न्या, सपोर्ट करा. आणि ठीक आहे, तुमचं प्रेम असेल, काय रागरुसवा असेल तर मा माफ करा मला, की रागवू नका. काही व्हिडिओमधनं चुका होत असतील तर. तुम्हाला माझा आता आवाज कमी येत असेल कारण की मी आता हॉटेलमध्ये जेवतीये म्हणून व्हिडिओ बनवते, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये बसमध्ये अंधार आणि मध्ये मध्ये रस्त्यामध्ये रेंज कमी राहते, मग बोलता येत नाही. फनी ओल्ड मॅन हाय, तुम्ही सगळे व्हिडिओ बघताना हम्म येतात सगळेजण. हा मी आता असं ठरवलं की मी चालली आहे गुजरातमध्ये, मग तर तिकडे जाऊन मी नऊवार घालून गरबा खेळणार आहे असं ठरवलंय. तर सगळ्या म्हणजे माझं असं म्हणणं होतं की मी माझं कल्चर तिकडे जाऊन जपेन आणि गरबा खेळेन. तर माझा नवरा म्हणतो की काय कशाला गरज आहे, तिकडे जण सगळेजण घागरा चनिया चोळी असं घालून गरबा करतील आणि तुला ऑकवर्ड नाही फील होणार का नऊवारी घालून? तर तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं, कसं काय ऑकवर्ड फील होईल, मी माझं कल्चर जपेन म्हणून मी जास्त एन्जॉय करेन. तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी नऊवार घालू की चनिया चोळी घालू? मी फेसबुकवर आत्ताच लाईव्ह जाऊन आले, तिकडे मला खूप सरांनी कमेंट केली की मॅडम तुम्ही नऊवार घाला, कोणी सांगितलं चनिया चोळी घाला, कोणी सांगितलं गुजराती साडी घाला, कोणी म्हणाले महाराष्ट्रीयन साडी घाला. प्रत्येकाचे वेगवेगळे मला कमेंट आले. तुमचे कमेंट काय नक्की मला सांगा. आणि जसा बस बुकिंगमध्ये फस फस फसलोच ॲक्च्युली, दाखवले काहीतरी वेगळे फोटो आणि आले काहीतरी वेगळीच बस. तसं इथे पण झालं जेवणामध्ये, हॉटेल खूप चकाचक आहे पण जेवण एकदम थर्ड क्लास, आवडलं नाही पण भूक लागली आहे, खावं लागणार आहे.
एक जिरा राईस
मला एकच चपाती.
अजून दोन रोटी, एक जिरा राईस.
हो भाजी नाही तुम्ही काय करू राहिली?
नाही, मला तुमच्याशी बोलल्याशिवाय निवांत जेव्हा असं वाटणारच नाही. नवरा घाल म्हणजे राखी मॅडम तुमचं काय म्हणणं आहे?
निवांत.
काय मला दिसत नाहीये. मंगळसूत्र घालू म्हणताय का?
निवांत.
नाही हो, पहिली बघा, पहिल्या कमेंट बघा ना त्यांच्या. जय माता दी. हो, मी निवांत जेवते राखी मॅडम, तुम्ही निवांत, तुमचा उपवास असेल तर काय जेवा. नऊवारी घालू? ओके, नक्की मी नऊवारी घालू. बाकी अजून कोणाला काय काय वाटतं? मी कोण म्हणजे नऊवार म्हणजे फेसबुकवर तर भरपूर साऱ्यांनी सांगितलं नऊवारी, नऊवारीचा रेफरन्स भरपूर आहे. तुम्ही मला सांगा, अजून कमेंट करा, भरपूर कमेंट करा. बाकी सगळेजण जेवले का? गरबा खेळायला कोण नाही गेलं का? जेव पटापट सईशा, आपले वीसच मिनिटं इकडे थांबतात कामावर पण ते पंचवीस मिनिटाचा ब्रेक, इथे पण बसवाल्यांनी सांगितलं वीसच मिनिटं, सुटणारच नाही मला वाटतं पिच्छा आपला. मला काहीतरी द्या, <laughs> मला जेवायला देत नाहीये. दरवेळेप्रमाणे मला राईस खूप आवडतो. मी एक रोटी घेतली आणि आता राईस खाते. राईस मस्त मला आवडतो, खूप जास्त आवडतो. काय पाहिजे? नाही का? सगळे म्हणते ही जेवते आणि आम्हाला दाखवते. तर प्रवासामध्ये ना रेंजचा पण प्रॉब्लेम येतो आणि
हाफ फ्राय.
चमचा नाही का घेऊ आज. या सगळ्यांनी जेवायला मस्त गरमागरम दाल तडका जिरा राईस घेतलाय. शेवा शेवभाजी आणि रोटी होती ती खाल्ली आणि ते खातोय. हो, मी पण तुला खूप मिस करेल, पण विसरू नको मला, मी येईन लवकरच. नाशिककर कुठे गेले सगळे? नाशिकची मुलगी चालली अहमदाबादला गरबा खेळायला. इकडे मुलीचा व्हिडिओ कॉल चालू आहे तिच्या मैत्रिणीसोबत. मी तुझ्यासोबत लाईव्ह गप्पा मारते आणि नवरा तिकडे खूप चूप जेवतोय. ठीक आहे, चालेल. उद्या लाईव्ह नक्की या, उद्या स्पेशल असेल काहीतरी. गुजरातमध्ये जाऊन अजून मजा येईल ना आपल्याला.
हा राखी, तुम्हाला विसरूच नको. मी एन्जॉय तर खूप करेन, तुझ्या वाटणीचा पण मी इथे एन्जॉय करेन. आणि सगळ्यांना एकदा बाय बाय आणि गुड नाईट. जय महाराष्ट्र.